नमस्कार आणि स्वागत आहे डॉक्टर स्टॉकमध्ये मी सरदार जाधव हो, आणि आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत प्रसिद्ध बालरोग न्यूरोलॉजिस्ट तृप्ती भोसले मॅडम मॅडम तुमचं स्वागत आहे नमस्कार नमस्ते मी थोडक्यातच ओळख करून देईन कारण आपल्या या पॉडकास्टच्या माध्यमातून आपल्या या चॅनेलच्या माध्यमातून विविध तज्ज्ञ डॉक्टरांच्या मुलाखती आपण आपल्यासाठी घेत असतो कारण आरोग्यासंबंधी काही मार्गदर्शन लोकांच्या मनामध्ये खूप सारे प्रश्न असतात शंका असतात तर त्याची काही उत्तर किंवा एक मार्गदर्शन मिळावं यासाठी हे मुलाखती आयोजित करत असतो परंतु सगळ्यात महत्त्वाचं आज मला दर्शकांना सांगायचं आहे की आपल्या लहान मुलांच्या बाबतीत किंवा बालकांच्या विकासाच्या बाबतीत आपण प्रचंड क्युरियस असतो आणि त्यांच्या बाबतीत फार संवेदनशील पण असतो त्यांच्या आरोग्याच्या बाबतीत तर पालकांना खूप सारे प्रश्न पडलेले असतात तर त्यासाठी आम्ही आज डॉक्टर तृप्ती भोसले मॅडमांची मुलाखत यासाठी आयोजित केले कारण मॅडमांचं काम चाईल्ड न्यूरोमध्ये न्यूरोलॉजीमध्ये आहेच परंतु आज आपण स्पेशल एका वेगळ्या टॉपिकवरती बोलणार आहोत ऑटिझमवरती मेंदूचा विकास किंवा ब्रेनची जी डेव्हलपमेंट आहे त्याच्यावरती फार महत्वाचं पालकांचं एक लक्ष असतं आपल्या पाल्यांच्यावरती परंतु त्याच्यामध्ये नेमके कुठले आजार असतात किंवा ती डेव्हलपमेंटवरती किंवा इतर गोष्टीमध्ये काय काय प्रॉब्लेम्स येतात तर यावरती आपलं एक थोडक्यात मार्गदर्शन असणार आहे खूप सारे प्रश्न दर्शकांच्या मनामध्ये किंवा आपल्या मनामध्ये असतील तर आवर्जून तुम्ही कमेंट बॉक्समध्ये किंवा इनबॉक्समध्ये ते विचारून ठेवा यासाठी कारण या सुद्धा आपण एक दुसरा एपिसोड करतोय तर मी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आणि मी थोडक्यात सांगेन की मॅडमांचं सा प्रॅक्टिस कोल्हापुरातील राजारामपुरी चौथ्या गल्लीच्या या ठिकाणी निरोल चाईल्ड न्युरोलॉजी सेंटर जे आहे तिथं आहे आणि मॅडम दोन तीन ठिकाणी व्हिजिटिंग डॉक्टर म्हणून पण काम करतात महत्वाचं म्हणजे लहान मुलांच्या बाबतीत आजकाल खूप सारे छोटे छोटे आजार ज्यावेळी लहानपणी बघतो आपण आता खेड्यापाड्यामध्ये सुद्धा पालक फार संवेदनशील झालेत की याच्या आधी कसं असायचं की ते अंगावर काढलं जायचं किंवा लहान मुलांना ठीक आहे आता ही परत परत वाढ होईल त्यावेळी ते बरं होईल असं म्हणायची परंतु आज थोडीफार जरी लक्षणं दिसलीत तरी आपण तज्ज्ञ डॉक्टरांच्याकडे जातो परंतु ती नेमकी लक्षणं काय असायला पाहिजेत किंवा नेमकं कधी आपण तज्ज्ञ डॉक्टरांच्याकडे जायला पाहिजे डॉक्टरांचा सल्ला घ्यायला पाहिजे तर यासाठी आज थोडक्यात एक मार्गदर्शन मिळणार आहे मी थेट मुलाखतीला सुरुवात करतो yes, सर्वप्रथम ऑटिझम हा विषय तुम्ही निवडला yes. प्लॅटफॉर्म वरती आणि मला इथे बोलवलं त्याबद्दल मी मनापासून आभारी सर्व टीमचे धन्यवाद कारण आजकाल तुम्हाला माहितच आहे की अति क्युरियोसिटी सुद्धा लोकांना एवढी असते की जरा काहीतरी झालं जरी नसलं तरी त्याच्यावरती काहीतरी चुकीची ट्रीटमेंट किंवा आपण आपल्याच मनानं काहीतरी एक वेगळे उपचार घेऊन काहीतरी अंगल अशा गोष्टी करतात त्यासाठी तज्ज्ञ डॉक्टरांचे मार्गदर्शन एक असणं गरजेची गोष्ट आहे मी सगळ्यात महत्त्वाचं आता पालकांनाही तो प्रश्न पडला असेल आजाराची लक्षणं किंवा इतर गोष्टी लोकांना माहीत असतात परंतु त्या आजाराचं नाव नेमकं माहित नसतं जसं ऑटिझम बद्दल आपण आज बोलणार आहोत नेमकं काय आहे हे ऑटिझम तर हाच माझा पहिला प्रश्न असेल की ऑटिझम म्हणजे नेमकं काय नाही ऑटिझम म्हणजे ऑटिझम स्पेक्ट्रम डिसऑर्डर एएसडी याचा नेमका अर्थ काय आहे ऑटिझम म्हणण्यापेक्षा ऑटिझम स्पेक्ट्रम डिसऑर्डर ही टर्म किंवा हा शब्द जास्त योग्य राहील असं मला वाटतंय मुळात ऑटिझम ही एक न्यूरोडेव्हलपमेंटल कंडिशन आहे म्हणजेच मेंदूचा विकासात्मक विकार आहे आता विकार म्हणजे काय तर बदल म्हणतो एखाद्या गोष्टीची जडणघडण किंवा आकार ही आपल्याला अपेक्षित पद्धतीने जेव्हा होत नाही तेव्हा आपण त्याला विकार असं म्हणतो इथे हा बदल कशामध्ये आहे तर तो मेंदूच्या विकासाच्या बाबतीत आहे आणि यामध्ये प्रामुख्याने संवाद कौशल्य मुलांचं बिहेव्हिअर म्हणजे आपण वर्तणूक किंवा वागणं असं म्हणतो आणि काही संवेदनांच्या जाणीव ज्या जा आहेत यामध्ये बदल झालेले दिसून येतात आपल्या तर त्याच्याच पुढचा मला याची लक्षण आहे कारण आता शेवटी ठीक आहे हा डिसऑर्डर जर असेल तर त्याची नेमकी लक्षणं काय असतील लहान मुलांमध्ये कधी आणि कशी ओळखता येतात आणि पालक म्हणून पालकांनी कोणत्या गोष्टीवर लक्ष द्यायला पाहिजे ओके नक्कीच तर ऑटिझम स्पेक्ट्रम डिसऑर्डरला आपण स्पेक्ट्रम का म्हणतो आधी आपण बघूयात आणि मग लक्षणांकडे जाऊयात असं मला वाटतंय Uh, मुळात स्पेक्ट्रम म्हणजे जेव्हा यन नंबर ऑफ गोष्टी एकाच गोष्टीशी संबंधित किंवा निगडीत असतात आपण तेव्हा त्याला स्पेक्ट्रम असं म्हणतो आणि मध्ये मूल फक्त बोलतच नाही आय कॉन्टॅक्ट करत नाही किंवा चंचल आहे असं एखादंच लक्षण आहे का तर नक्कीच नाही आहे इथे अनेक लक्षणं आहेत त्यांची तीव्रता सुद्धा वेगळी आहे अगदी काही मुलांमध्ये फार सौम्य लक्षणं असू शकतात म्हणजे एखाद दुसरंच लक्षण असू शकतं किंवा बरीच लक्षणं आहेत पण त्यांची तीव्रता फारशी नाही आहे आणि काही मुलांमध्ये ही लक्षणं प्रचंड तीव्रतेने सुद्धा दिसू शकतात जशी लक्षणांची तीव्रता वेगळी आहे अगदी त्याच पद्धतीने या मुलांच्या क्षमता म्हणजे आपण त्याला इंटेलेक्च्युअल अॅबिलिटी सुद्धा म्हणू शकतो या क्षमता सुद्धा वेगवेगळ्या आहेत आणि म्हणून ह्याला आपण ऑटिझम स्पेक्ट्रम डिसऑर्डर असं म्हणतोय लक्षणांचं बघायचं झालं तर ऑटिझमची लक्षणं ही मॅक्झिमम मुलांमध्ये साधारण एक ते दोन वर्ष या वयामध्ये आपल्याला दिसायला चालू होतात आणि बऱ्याचदा अगदी लहान वयामध्ये म्हणजे सहा ते सात महिने इतक्या लहान वयामध्ये सुद्धा आपल्याला काही क्ल्यूज मिळू शकतात जसं की मूल आपण जेव्हा खेळतो हसतो तेव्हा स्माईल बॅक करत नाही किंवा आय कॉन्टॅक्ट करत नाहीये नावाने हाक मारल्यानंतर पटकन रिस्पॉन्स करत नाही ही अगदी सहा सात महिन्यामध्ये सुद्धा पालक ऑब्झर्व करू शकणारी ही लक्षणं आहेत यामधली लक्षणांमधले पालकांच्या लक्षात येणारं सगळ्यात पहिलं लक्षण हेच असतं की मूल हाकेला प्रतिसाद देत नाहीये नावाने हाक मारल्यानंतर पटकन बघत नाहीये किंवा ही मुले त्यांच्या वयाच्या इतर मुलांच्या तुलनेने बोलण्यामध्ये मागे असतात आपण त्याला स्पीच डिले असं म्हणतो काही वेळा इतर मुलांमध्ये म्हणण्यापेक्षा मॅक्झिमम मुले इतर मुलांमध्ये मिक्स होत नाहीत त्यांना इतर मुलांशी खेळण्यामध्ये फार्स रिस्पॉन्स स्पीच डिले आता लँग्वेज जर म्हणायची झाली तर लँग्वेज किंवा भाषा ही दोन पद्धतीची असते एक रिसेप्टिव्ह आणि एक्सप्रेसिव्ह लँग्वेज असते रिसेप्टिव्ह म्हणजे इतर व्यक्ती काय म्हणतात आजूबाजूला काय चाललंय हे समजून घेण्याला आपण रिसेप्टिव्ह लँग्वेज असं म्हणतो आणि आपल्याला जे वाटतं ते आपण शब्दांमध्ये व्यक्त करतो तिथे आपण एक्सप्रेसिव्ह स्पीच असं म्हणतो ह्या मुलांमध्ये बऱ्यापैकी बुद्धी चांगली असते त्यामुळे रिसेप्शन चांगलं आहे म्हणजे समजतं त्यांना पण शब्दांमध्ये व्यक्त होता येत नाही त्यामुळे एक्सप्रेसिव्ह स्पीच डेली हा जास्त असतो आणि ही मुले फारशी इतर मुलांमध्ये मिक्स होत नाहीत किंवा खेळण्यांमध्ये किंवा वस्तूमध्ये जास्त गुंतलेली असतात माणसांपेक्षा आजूबाजूच्या चंचलता असते हायपर ऍक्टिव्हिटी ज्याला असं आपण म्हणतो म्हणजे एका जागी स्थिर नाही आहे सतत काहीतरी मुवमेंट चालू आहे चढाचडी करतील पसारा करतील अग्रेसिव्ह बिहेवियर असू शकतो त्याला आक्रमकता असं म्हणतो रागाला की वस्तू फेकणं मारणं ओरडणं काही वेळा सिव्हिरिटी जास्त असेल से, तर सेल्फ फार्मिंग बिहेवियर सुद्धा असू शकतं म्हणजे हेड बँगिंग आहे स्वतःला मारून घ्यायचं आहे सेल्फ बायटिंग स्वतःला चावून घ्यायचं आहे असं सेल्फ फार्मिंग बिहेव्हिअर सिव्हिअर ऑटिस्टिक मुलांमध्ये सुद्धा असू शकतं आणि या सगळ्याबरोबरच काही संवेदनांशी रिलेटेड असू शकतात की आवाजाला मोठा कानावर हात ठेवायचा आहे सतत आनंद झाला की जम्प करायचा आहे है, हँड फ्लॅपिंग करायचं आहे हातांची काहीतरी वेगळी हालचाल आहे गोल फिरणं असतं रिपिटेटिव्ह मुवमेंट्स असतात या मुलांमध्ये जनरली पाण्याशी खेळायला प्रचंड आवडतं झोका घसरगुंडी फार आवडते किंवा त्याची फार भीती वाटते नेहमी एकाच पद्धतीचं जेवण खायला आवडतं क्रंची फूड आवडतं किंवा सॉफ्ट फूडच आवडतं कपडे घालताना त्रास द्यायचा आहे ब्रश करताना त्रास घ्यायचा आहे किंवा टच सेन्सेशन कमी असेल तर प्रत्येक वस्तू हात लावून बघायची असते बऱ्याचदा घरातील एखादी दुसरी सवयीची जी व्यक्ती असते त्यांच्यासारखं जवळजवळ बसायचं आहे हात लावायचा आहे रफ स्टेक्चर असणाऱ्या ज्या वस्तू असतात त्यांनाही हात लावून बघत असतात यासारखी लक्षणं या मुलांमध्ये दिसू शकतात इतकी खूप सारे लक्षणं म्हणजे आता जसं इतकं सांगितलं बहुतांश याच्यातली एक कान दुसरी गोष्ट सहसा लहान मुलांच्या आपल्याला कुठेतरी आढळत असतात एखाद्या लक्षणावरून सुद्धा आपण हे म्हणू शकतो खरं तर एस्पेशली बाकीच्या लक्षणांपेक्षा काही वेळा नॉर्मल मुलांमध्ये ही चंचलता असते काही वेळा सेन्सरी प्रॉब्लेम्स चिडचिडपणा जास्त असतो हट्टीपणा असतो किंवा सेन्सरी प्रॉब्लेम असतात जसं की आवाज आवडत नाहीये किंवा बाकीच्या काही आनंद झाल्यानंतर उड्या मारणं ही काही सेन्सरी प्रॉब्लेम्स हे आपल्या लहान मुलांच्यातच नाही आपल्यापैकी प्रत्येकामध्ये ती असू शकतात पण जेव्हा हे इतकं रिपीटेडली दिसू लागेल की ती मुलं इतर मुलांपेक्षा सातत्यानं वेगळी दिसू लागतील आणि ती वेगळी आयडेंटिफाय व्हायला लागतील आपल्या बरोबरच इतर व्यक्तीनं सुद्धा तेव्हा आपल्याला हा कन्सर्न आहे की कुठेतरी ऑटिझम आहे का याची पडताळणी एकदा डॉक्टरांकडे जाऊन करून घेणं हे जरी दिसलं तरी ठीक आहे म्हणजे तो आजार असेल नसेल परंतु तरीही एखाद्या तज्ज्ञ डॉक्टरांच्याकडे आपण आवर्जून यावेळी आपल्या पाल्याला घेऊन जायला पाहिजे कारण त्या दुर्लक्ष करून चालणार नाही कारण त्याच्यानंतर कुठली ज्यावेळी लक्षणे दिसतील त्यावेळी असं हे आहे का मॅडम की त्यामध्ये जितक्या लवकर ट्रीटमेंट होईल तितक्या लवकर त्याला क्युअर होण्याची शक्यता जास्त असते किंवा पुढे गेल्यानंतर गेल असं काय आहे का डेफिनेटली ऑटिझम मध्ये एकच गोष्ट फार महत्त्वाची आहे ते म्हणजे अर्ली आयडेंटिफिकेशन आणि अर्ली इंटरव्हेन्शन जितक्या लहान वयामध्ये सुरुवातीच्या काळामध्येच आपण ही लक्षणे नोटीस करू आणि त्याचं निदान करून ते स्वीकारू आणि त्यामध्ये ट्रीटमेंट किंवा उपचार आपण चालू करू तितका या मुलांचा रिस्पॉन्स फार चांगला असू शकतो आणि जर उशीर झाला तर साहजिकच या लक्षणांची तीव्रता वाढणार आहे आणि यामुळे या, या मुलांची भाषा म्हणजे संवाद कौशल्य आहे सामाजिक आणि बौद्धिक विकास आहे यामध्ये जनरली अडथळे येऊ शकतात लवकरात लवकर डॉक्टरांचा सल्ला घेऊन उपचार चालू करणं हे खूप जास्त गरजेचे बेसिक लक्षण जे निग्लिजिबल जरी आहे ते जरी दिसलं तरी आपण सल्ला घेणं हे गरजेचं आहे असं मॅडमच मला पुढलं विचारायचं की याच्यावरती लसीकरण किंवा प्रिव्हेंटिव्ह अशा काही गोष्टी आहेत नाही बऱ्याचदा काय होतं की लक्षणांची सुरुवात ही साधारण दीड ते दोन वर्ष किंवा एक ते दोन वर्षामध्ये हे होत असते आणि पंधरा महिन्यात किंवा आपण दीड वर्षाची दोन वर्षाची असताना काही लस देतो एम एम आर नावाची एक व्हॅक्सिन असते आणि त्याच वेळामध्ये काही मुलांमध्ये रिग्रेशन नावाचा एक पॅटर्न असतो म्हणजे काही वेळा ऑटिझम अशा पद्धतीने प्रेझेंट होतो की सुरुवातीच्या काळामध्ये मूल छान आय कॉन्टॅक्ट करत असतं शांत असतात काही शब्द बोलले सुद्धा जात असतात आणि यानंतर हे हळूहळू कमी व्हायला लागतं त्यांचा तो प्रेझेंट होण्याचा पॅटर्न असू शकतो आणि पण त्याच वेळी ती लस दिलेली असते आणि पालकांचा असा गैरसमज होतो की एम नावाची व्हॅक्सिन दिली आणि त्याच्यानंतर माझ्या मुलामध्ये ऑटिझमची लक्षणं दिसतात किंवा त्या व्हॅक्सिनमुळे ऑटिझम माझ्या मुलाला झालाय पण हे सायंटिफिकली प्रूवन आहे की अशी कोणतीही व्हॅक्सिन ऑटिझम करू शकत नाही किंवा व्हॅक्सिन हा होत नाही आणि ऑटिझम साठी असं कोणतीही वॅक्सिन नाही की क्विक फिक्स एक व्हॅक्सिन दिली आणि म्हणून आपला ऑटिझम पूर्णपणे भरा होईल असं अजिबात नाही लसीकरणाबद्दल तर बोलतोय आपण परंतु पालकांना काही वेळेला असं वाटतंय की ठीक आहे बाबा आपल्या घरात काही हेरिडिटरी किंवा अनुवंशिकरित्या काही गोष्टी होत असेल तर त्याची लक्षणे त्या पाल्यात दिसत आहेत तर हा आजार काही अनुवंशिक वगैरे असू शकतो का हा बघा तसं बघायला गेलं तर ऑटिझमचं च मूळ कारण आपल्याला अजूनही सापडलेलं नाही आहे अनेक सायंटिफिक स्टडीज आहेत रिसर्च आहेत त्या अनेक शक्यता आहेत पण आजपर्यंत या एकाच एक्झॅक्ट गोष्टीमुळे ऑटिझम होतो असं आपण सांगू शकत नाही पण नक्कीच ऑटिझम मध्ये अनुवंशिकता म्हणण्यापेक्षा जेनेटिकचा हा भाग खूप जास्त महत्वाचा आहे आता जेव्हा जेनेटिक आपण म्हणतो मॅक्झिमम मुलांमध्ये ऑटिझमच्या किंवा ऑटिझम असणाऱ्या व्यक्तींमध्ये जेनेटिक म्युटेशन हे दिसून येतात पण बऱ्याचदा पालकांचं असंही म्हणणं असतं की डॉक्टर याला ऑटिझम आहे पण आमच्या फॅमिलीमध्ये कुणामध्येच ऑटिझमची लक्षणं नाही आहेत पण इथं लक्षात घेणं गरजेचं आहे की जेनेटिक म्हणजे प्रत्येक वेळी अनुवंशिकच असेल असं अजिबात नाही बऱ्याचदा जीन्स हे त्या एका पर्टिक्युलर व्यक्तीमध्ये म्युटेड झालेले असू शकतात आणि म्हणून जेनेटिक अनुवंशिकता हा तर अनुवंशिकता म्हणण्यापेक्षा आपण जेनेटिक, जेनेटिक, जेनेटिक हा वर्ड जास्त अप्रोप्रिएट आहे असं मला वाटतं ओके आता हे ऐकताना तरी असं वाटतं कर की थोडंफार हे किचकट आहे कारण जीनशी संबंधित किंवा आपल्या डायरेक्ट ब्रेनशी संबंधित तर याच्यावरच्या थेरपी किंवा उपचार काही किचकट आहेत किंवा फार नॉर्मल असतात असं याच्यामध्ये काय थेरपी कशी असतात येस ज्या गोष्टीचं चा कारणच आपल्याला माहिती नाही की ऑटिझम नेमका होतोय कशामुळे खरं तर बऱ्याच को सायंटिफिकली कोरिलेशन्स सायंटिफिकली प्रूवन आहेत जसं की मेंदूतील गुंतागुंतीचे कनेक्शन्स आहेत किंवा काही केमिकल्सचे असमतोल असमतोलोथ इन अर्ली एज असं जरी असेल तरी पुन्हा हेच आहे की मुळात ह्या सगळ्याचं कारण काय आहे हे आपल्याला माहिती नाही आणि ज्या गोष्टीमध्ये आपल्याला कारणच माहिती कारण नाही त्याचा उपचार करताना नक्कीच काहीतरी लिमिटेशन हंड्रेड पर्सेंट आपल्याला येतात एखादा इन्फेक्शन झाल्यानंतर पर्टिक्युलर औषधाचा डोस किंवा कोर्स पूर्ण केल्यानंतर तो, तो हंड्रेड पर्सेंट बरा होता असं आपण म्हणतो तसं ऑटिझमच्या बाबतीत नक्कीच नाहीये की ऑटिझम शंभर टक्के बरा होत नाही पण आपण लवकर उपचार चालू केले तर यामध्ये आपण या, या मुलांमध्ये काही अंशी सुधारणा करू शकतो त्यांना फंक्शनल म्हणू शकतो जेणेकरून ही मुले त्यांच्या आयुष्यामध्ये स्वावलंबी बनू शकतील नॉर्मल लाईफच्या जवळपास येऊ शकतील सोशल एक्सेप्टन्स या या मुलांना मिळेल त्यामुळं उपचार करत असताना सगळ्यात पहिलं हेच आहे की पालक फार जास्त गोंधळलेले असतात की इंटरनेटवरती इतका सगळा केअर्स आहे की नेमकं करावं काय फक्त थेरपीज द्यावी की फक्त मेडिसिन द्यावेत किंवा मेडिसिन द्यावेत का किंवा मेडिसिन का द्यावेत तर खरं बघायला गेलं तर चंचलता किंवा समज वाढणं अग्रेसिव्ह बिहेव्हिअर का आहे काही झोपेच्या समस्या आहेत यासाठी आपल्याला औषधांची मदत नक्कीच घेता येऊ शकते पण अगेन पुन्हा याबाबत अनेक दुमत किंवा मतांमध्ये फार जास्त डायव्हर्सिटी असू शकते पण पर्टिक्युलरली माझं वैयक्तिक मत असं आहे की यामध्ये मेडिसिन्स आणि थेरपी या दोन्ही गोष्टी एकत्रितरित्या दिल्या तर या मुलांच्या सुधारणा होण्याची जी गती आहे ती बऱ्यापैकी चांगली असू शकते मेड थेरपी बघायला गेलं तर थेरपीमध्ये स्पीच थेरपी आहे एस्पेशली संवाद बोलणं बोललेलं समजणं यासाठी आपल्याला स्पीच थेरपीचा फार जास्त फायदा होतो त्याचबरोबर सेन्सरी इंटिग्रेशन आहे काही संवेदनांची जाणीव आवाज स्पर्श दृष्टी यासारखे टेस्ट आहे हे सेन्सेशन या मुलांमध्ये बदललेले असतात आणि हे नॉर्मलाइज करण्यासाठी म्हणजेच डिसेन्सिटाईज करण्यासाठी एक थेरपी असते त्याला आपण सेन्सरी इंटिग्रेशन थेरपी असं म्हणतो ऑक्युपेशन थेरपी आहे डे टू डे लाईफमध्ये जेवण कपडे घालणं किंवा बॅलन्स आहे स्थिरता आहे अटेन्शन फोकस हे सगळं डेव्हलप करण्यासाठी आपल्याला ऑक्युपेशन थेरपीची मदत होऊ शकते त्याचबरोबर ए बी ए थेरपी आहे किंवा बिहेव्हिअल मॉडिफिकेशन थेरपीज आहेत सो so इन शॉर्ट इथे मल्टीडिसिप्लिनरी हे अप्रोच फार जास्त महत्त्वाचा आहे ज्यामध्ये डॉक्टर थेरपिस्ट स्पेशल एज्युकेटर शाळांमधील शिक्षक आणि त्याहीपेक्षा याबरोबरच इक्वली डिस्ट्रीब्युटर कोण आहेत तर पालक आणि कुटुंबातील प्रत्येक सदस्य ह्या प्रत्येक घटकाचा समान सहभाग खूप जास्त महत्त्वाचा आहे तर आपण या मुलांमध्ये एका चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स किंवा प्रगती बघू ह्या थेरपीमध्ये थेरपी मध्ये थोडक्यात सांगितलं की औषध उपचार आणि इतर गोष्टी परंतु याच्यामध्ये सर्जरीचा कुठला भाग नक्कीच नाही सर्जरीचा भाग येतच नाही आता सर्वात महत्वाचं निदान करताना याच्यामध्ये कुठल्या चाचणी आणि तपासण्या महत्वाच्या केल्या जातात ऑटिझमचं निदान करत असताना अशी कोणती फिक्स तपासणी किंवा टेस्ट नाही आहे केल्यानंतर ऑटिझम आहे यामध्ये जनरली क्लिनिकमध्ये आम्ही मुलांचं बिहेवियर आणि डिटेल हिस्ट्री यावरून काही प्रश्नावलीच असतात आणि त्याच्यावरून यांचा जसं की यमचॅट आहे कार्सिस नावाचे स्कोर स्केल्स असतात ऑटिझम रेटिंग स्केल्स असं आपण म्हणतो आणि यावरून या मुलांच्या काही स्कोर्स असतात आणि त्यावरून सौम्य मध्यम आणि तीव्र म्हणजेच माइल्ड मॉडरेट सिवियर असं या मुलांच्या सिविरिटीचं वर्गीकरण केलं जातं काही वेळा हिरिंग डेफिसिट जर सस्पेक्टेड असेल तर आपण बेरा नावाची तपासणी करतो की कानाने ऐकायला जातं का नीट आणि की त्याच्यामध्ये काही श्रवणामध्ये दोष आहे आणि म्हणून मुलांमध्ये चंचलता आणि स्पीच डिली आहे का यासाठी बेरा नावाची टेस्ट केली जाऊ शकते काही वेळा ई जी केला जातो आणि अदर न्युरोलॉजिकल को रिलेशन्स असतील किंवा लक्षणं असतील इपिलेप्सी आहे किंवा ग्लोबल डेव्हलपमेंटल डिले अशी काही लक्षणं असतील तर आपण एम आर आय सुद्धा काही वेळा सजेस्ट केला जातो ओके एएसडी ज्यावेळी दिसून आला तर पालकांनी नेमकी याच्यामध्ये कुठली काळजी घ्यायला पाहिजे किंवा पालकांनी कसर त्यानंतर त्या पाल्याशी असायला पाहिजे याच्याबद्दल सगळे टिप्स आहेत येस जेव्हा आपल्या मुलाला ऑटिझम आहे हे निदान होतं त्यावेळी सगळ्यात पहिल्यांदा दोन गोष्टी महत्वाच्या असतात एक म्हणजे स्वीकारणं ऍक्सेप्टन्स ही खूप जास्त मोठी गोष्ट आहे कारण बऱ्याचदा आम्ही असं बघतो की ज्यावेळी लहान मुलांमध्ये अगदी दीड पावणे दोन वर्षाची मुलं असतात लक्षणांची नुकतीच सुरुवात झालेली असते आणि ती लक्षणं सौम्य असतात आणि यावेळी पालकांना प्रत्येक वेळी हे निदान ऍक्सेप्ट होईलच असं नाहीये बऱ्याचदा ते डिनायल मोडमध्ये असतात की माझ्या मुलाला ऑटिझम कसा असू शकतो hmm. किंवा याबाबत अनेक गैरसमज आहे त्यामुळं पालक घाबरतात आणि त्याच्याबद्दल ॲक्सेप्टन्स नसतो त्यामुळे सगळ्यात पहिलं म्हणजे स्वीकारणं आणि त्यानंतर आपल्या प्रायोरिटीज फिक्स करणं खूप जास्त गरजेचं आहे प्रायोरिटीज अचूकपणे निवडणं हे खूप गरजेचं आहे असं मी म्हणते कारण सगळ्यात पहिले प्रायोरिटी असली ही असली पाहिजे की या मुलांच्या बिहेवियरमध्ये सुधारणा करणं ही मुलं एकतर प्रचंड चंचल असतात अग्रेसिव्ह बिहेव्हिअर असतं सेन्सरी बिहेर असतात आणि जे कंट्रोल करण्यासाठी पालकांची मॅक्झिमम किंवा अर्ध्याहून जास्त एनर्जी आणि वेळ हा हे सगळे बिहेवरल प्रॉब्लेम्स कंट्रोल करण्यामध्ये जात असतो तेव्हा जर पहिल्यांदाच चंचलता आणि बिहेवियर कंट्रोल करण्यात आलं तर हा वेळ किंवा ही जी एनर्जी आहे ह्या मुलांची भाषा आणि बाकीच्या अॅडॅप्टिव्ह स्किल्स डेव्हलप करण्यासाठी नक्कीच वापरले जाऊ शकतात आणि त्यावर ते आपण इफेक्टिव्हली काम करू शकतो त्यामुळे पहिली प्रायोरिटी ही नेहमी बिहेव्हिअरल मॉडिफिकेशन हीच असली पाहिजे चंचलता कमी करणं आणि त्यानंतरची प्रायोरिटी असली पाहिजे भाषा संवाद स्किल जे आहे आपण संवाद कौशल्य हे डेव्हलप करण्यासाठी प्रयत्न करणं आणि त्यानंतर शाळा आणि बाकीचे जे एज्युकेटिव्ह स्किल्स असतील ते आपण म्हणतो कारण बऱ्याचदा पालकांना जेव्हा आम्ही म्हणतो की ह्याच्यामध्ये ऑटिझमचे लक्षण असतात त्यावेळी पालकांचा काही वेळा प्रश्न हाच असतो की माझं मूल शाळेमध्ये नीट असेल का म्हणजे शाळेमध्ये परफॉर्मन्स नीट असेल का तर यावेळी एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की मूल शाळेमध्ये काय करतं पूर्वी आयुष्यामध्ये मूल काय करू शकतं किंवा डे टू डे लाईफमध्ये आपलं मूल ॲडॉप्ट होऊ शकतं का हे जास्त महत्वाचं आहे आणि याचा फोकस पहिल्यांदा असला पाहिजे जेव्हा आपण थेरपीज आणि ट्रीटमेंट घेत असतो किंवा मेडिसिन्स घेत असतो त्यामध्ये थेरपीज बरोबर थेरपीस, थेरपीस बरोबरच खरं तर पालकांचा सहभाग सुद्धा खूप जास्त महत्त्वाचा आहे यामध्ये सक्रियपणे पालकांनी सहभाग घेणं गरजेचं आहे ज्यावेळी थेरपिस्ट काही सूचना देत असतात त्या अडपक्या त्या शिकून अगदी त्या थेरपीचा सराव हा नियमितपणे घरामध्ये करणं खूप जास्त गरजेचं आहे तर या मुलांची भाषा वर्तन सेन्सरी जे प्रॉब्लेम्स आहेत बिहेवियर आहे समज ह्या सगळ्यामध्ये सुधारणा करण्यासाठी निश्चितच आपल्याला मदत होऊ शकते कारण सातत्य ही एकमेव गोष्ट आहे जी यामध्ये गरजेची आहे कारण क्विक फिक्स नाही आहे ह्याची ट्रीटमेंट दोन महिने चार महिने अशीच नाही आहे पण टर्म ट्रीटमेंट आहे लॉंग टर्म कालावधी आहे जसं जसं स्किल डेव्हलप होत जाईल तसं तसं आपल्याला मुलांच्या रिस्पॉन्सनुसार वेगवेगळ्या गोष्टी किंवा थेरपीज त्यांना देणं गरजेचं आहे त्यामुळे इथे पेशन्स आणि सातत्य आणि सपोर्ट हा खूप जास्त महत्वाचा आहे ऑटिझम स्पेक्ट्रम डिसऑर्डर म्हटलं की पालक तरी अस्वस्थ होत असतील परंतु त्यानंतर याच्यामध्ये किती पर्सेंटेज किंवा किती टक्के अशी आहे की ती लोक किंवा किंवा नॉर्मल येऊ शकतात डिपेंडिंग अपॉन स्कोर्स म्हणजे माइल्ड मॉडरेट सिव्हियर असे आपण जे काही सिव्हिरिटीज त्याच्यामध्ये वर्गणी करतो वर्गीकरण करतो त्याच्यामध्ये त्यानुसार बरीचशी माइल्ड आणि मॉडरेट असणारी ऑटिझम असणारी जी मुलं आहेत ही नॉर्मल लाईफ जगू शकतात इवन ते नॉर्मल अशी कितीतरी मुलं आहेत जी नॉर्मल शाळांमध्ये चांगल्या पद्धतीने अॅडप्ट होतात झालेली आहेत त्यामुळं किती पर्सेंटेज असं न म्हणता आपण ही मुलं ऍटलिस्ट चार मुलांमध्ये गेल्यानंतर वेगळी दिसणार नाहीत आणि ती स्वतःचं आयुष्य स्वावलंबीपणे जगू शकतील इथंपर्यंत आपण नक्की त्यांना घेऊन जाऊ शकतोय आणि पेक्षा माइल्ड आणि मॉडरेटच्या रेंजमधली जी मुलं असतात ही शाळांमध्ये सुद्धा बऱ्यापैकी चांगलं परफॉर्म करू शकतात मग न घाबरून जाता पहिल्यांदा स्वीकारणं आणि लवकरात लवकर उपचार सुरू करणं खूप जास्त गरज हे महत्वाचं आहे की, की जितक्या लवकर आपण त्याच्याबद्दलची मला वाटतं ती डिटेक्ट जेवढी होईल किंवा डायग्नोस होईल तर त्यानंतर उपचार लवकर सुरू केल्यानंतर ही केस इतकीही हाताबाहेर जाणं किंवा बाहेर ज्या पद्धतीने आता इतर केसेस बघतो की ज्या ट्रीटमेंटच न घेतल्यामुळे आज त्यांची अवस्था ट्रीटमेंट घेण्याच्या बाहेर गेलेल्या असते इथे अजून एक गोष्ट मला हायलाईट करायची वाटते की ज्या पालकांची मुलं ही वया आणि मोठी आहेत कदाचित त्यावेळी किंवा ती मुलं लहान असताना थेरपीज मेडिकेशन्स किंवा सायन्स मध्ये इतक्या गोष्टी डायग्नो ट्रीटमेंट पॉइंट ऑफ व्ह्यू अवेलेबल नसतील किंवा बाकीचे काही कारण असू शकतात आणि ज्यांच्यामध्ये सिव्हिरिटी वाढत गेली आहे अशा मुलांच्या पालकांना एक खरंच रिक्वेस्ट ही असते की ज्या मुला ज्या पालकांची मुलं आता लहान आहेत दीड पावणे दोन वर्षाची आहेत आणि जस्ट डायग्नोसिस झालेलं hmm. आहे अशा पालकांना न घाबरवता अशा पालकांना हे अश्युअर करणं फार जास्त गरजेचं आहे की तुम्ही वेळीच ट्रीटमेंट घेतली तर ह्या मुलांचं भविष्य काहीतरी वेगळं असू शकतं कारण ऑटिझमचं प्रत्येक मूल हे वेगळं आहे आपण एका ऑटिझमच्या मुलाला दुसऱ्या ऑटिझमच्या मुलाबरोबर कम्पेअर करू शकत नाही जसा त्यांच्या समस्या वेगळ्या आहेत तसा त्यांच्या ट्रीटमेंटचा रिस्पॉन्स आणि आयुष्यामधील त्यांचं स्वावलंबत्व ह्यामध्ये सुद्धा स्पेक्ट्रम म्हणू शकतो आपण एका पद्धतीचा त्यामुळे आहे त्यामुळे आपल्या मुलाला मुल दुसऱ्या मुलाबद्दल कम्पेअर करण्यापेक्षा आपण योग्य वेळीच लवकरात लवकर इनिशिएटिव्ह करणं इनिशिएट इनिशिएटिव्ह घेणं हे फार जास्त गरजेचं आहे नाही खरंच आज आपल्याला एका म्हणजे असा आजार ऑटिझम जोक सहसा आपण कॉमनली काहीतरी एक लहानपणी वेडपणा किंवा खोळेपणा असंच म्हणून सोडून देतो परंतु त्याच्यावरची त्याची लक्षण त्याच्यावरची असणारी ट्रीटमेंट पालकांनी घेण्याची काळजी किंवा या लोकांची किंवा या पेशंटची नॉर्मल लाईफकडे येण्याची जी पर्सेंटेज आहे त्याबद्दल थोडक्यात असं नका आपल्याला मॅडमने फार चांगलं मार्गदर्शन के केलेलं आहे अजून खूप सारे प्रश्न ऑफकोर्स पालकांच्या मनामध्ये असतील याच्या पुढचा जो एपिसोड आहे तो एपीएफसीवरती आपण बोलणारच आहोत आणि जर काही प्रश्न असतील तरी आपण कमेंट बॉक्समध्ये इनबॉक्समध्ये विचारू शकता किंवा त्याचबरोबर न्यूरॉन चाइल्ड न्यूरोलॉजी सेंटर जे कोल्हापूरतले राजारामपुरी चौथ्या गल्लीमध्ये आहे जिथं डॉक्टर तृप्ती तृप्ती भोसले मॅडम असतात या ठिकाणी सुद्धा तुम्ही जाऊ शकता तुम्ही संपर्क करू शकता तर पुन्हा एकदा मॅडम मी तुमचं आभार मानणे यासाठी की थोडक्यात म्हणजे आपण एक वेळेचं बंधन ठेवलं होतं वीस पंचवीस मिनिटांमध्ये आपल्याला याच्यातले एक मार्गदर्शन दर्शकांच्यापर्यंत पोहोचवायचं आहे तर फार चांगलं आपण मार्गदर्शन केलं फार चांगली माहिती दिलीत त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचे आभार धन्यवाद धन्यवाद धन्यवाद